हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे मी मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला एक डिझाईन दाखवले रांगोळीची, त्याप्रमाणे ही रांगोळी मी स्वतः आता तयार करून दाखवणार आहे अचूक प्रमाणामध्ये. इथे मी 25 इंचाचं आपले हे घेतलं, ट्रेसींग पेपर घेतलेला आहे 25 बाय 25चं, म्हणजे 2 फूट आणि 1 इंच एक्स्ट्रा असं मी ते कट करून घेतलेलं आहे आणि त्याला अशा प्रकारे मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्याचा मी मध्य काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, मध्य काढायची एकदम एकदम सोपी ट्रिक आहे आणि त्याच्या 8 लाईन बरोबर इथे तयार झालेल्या आहेत. आता इथे मी प्लेटने सर्कल काढून घेणार आहे. प्लेट घेतलेली आहे मी एक, ते 7 इंचाची प्लेट आहे. तर इथे मी त्या पॉईंटपासून 3.5 3.5 इंचाचं असं टिक मार्क करून घेणार आहे, म्हणजे आपलं 7 इंचाचं बरोबर सर्कल तयार होईल. सगळ्या लाईनवर मी 7-7 इंचाचं करून घेणार आहे. हे दोन्ही बाजूनी 3.5 3.5 इंचाचं तुम्हाला म्हणजे कळेल असं मी समजावून सांगणार आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी सर्कल काढून घेतलेला आहे 3.5 3.5 इंच प्रत्येक मध्यापासून अंतर घेऊन, आणि ते सर्कल आता इथे मी मध्यापासून सगळ्या लाईन ज्या आहेत त्या मी ड्रॉ करून घेते, म्हणजे तुम्हाला ते क्लिअर कट दिसून जातील त्या लाईन. ते बघू शकता तुम्ही, अगदी सोप्या पद्धतीने डिझाईन म्हणजे करण्यासारखी आहे. इथे बघू शकता मी सगळ्या लाईन डार्क करून घेतलेल्या आहेत. आता हे जे अंतर आहे दोन लाईनमधलं ते 3 इंच आहे, तर त्याचा मी मध्य घेतला आहे 1.5 इंचावरती आणि हे जे अंतर आहे ते मी जवळजवळ 5 इंचाचं आहे, त्याचा मध्य मी 2.5 इंचाचा घेतलेला आहे. उंची मी इथे 7 इंच घेतलेली आहे. अशा प्रकारे मी हे इथे पॉईंट जो घेतलेला आहे हा मी 4.5 इंचाचा घेतलेला आहे. आता ही पाकळी कशी बनवायची ती मी तुम्हाला दाखवते. मी व्हिडिओमध्ये कशी बनवायची ती तुम्हाला दाखवते. मी ऑलरेडी बनवून घेतली होती, पण ते तुम्हाला कळायला हवं आहे म्हणून मी ते दाखवणार आहे. इथे 7 इंचावर घेतलं आणि त्यानंतर 1.5 इंचावर घेतलं. हे मी 4.5 इंचाचं घेतलं आहे आणि रुंदी जी आहे ती 2.5 इंचाची मी घेतलेली आहे. आणि असं मी ते पॉईंट ते सगळे जोडून घेतलेले आहे, तिथे बघू शकता. तर हे तुम्हाला मी डार्क करून दाखवते अशा प्रकारे. आणि आता हे मी कट करून घेणार आहे. हे बघू शकता, कट झालेलं आहे. आता हे 2 लाईनच्या मध्ये मी ठेवून ड्रॉ करून घेणार आहे. ते बघू शकता, मी ड्रॉ करून घेते. अगोदर मी पेन्सिलने ड्रॉ करून घेते.
आणि त्यानंतर मी मार्करने ड्रॉ करून तुम्हाला डार्क करून दाखवते. इथे बघू शकता तुम्ही आपली पाकळी तयार झालेली आहे. असं प्रत्येक लाईनमध्ये मी ते पाकळ्या सगळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता जे वरचं फूल जे तयार करायचं आहे ते मी करून घेते. ते मी घेतलेलं आहे 3 इंच त्याचं राऊंड, जो छोटा राऊंड जो होणार आहे त्याची ते 3 इंचाचं आहे. त्याचं मध्य काढून घेतलं आहे मी 1.5 इंचावरती आणि जी उंची आहे ती आहे जवळजवळ 5 इंचाची उंची आहे. हाफ सर्कल जो मी काढणार आहे त्याची उंची जी आहे ती 5 इंचाची आहे आणि रुंदी जी आहे ती 4 इंच आहे. मी असं करून घेतलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. हे 5 इंचाचं आहे. आता हे मी कट करून घेतले आहे आणि हे 2 पाकळ्यांच्या मध्ये ठेवून ते जॉईंट करून घ्यायचं. हे बघा, हे छोटं सर्कल आणि हे त्याच्यावरती हाफ सर्कल असं मी तयार करून घेतलेलं आहे. हे थोडं माझं चुकून मोठं झालेलं होतं, म्हणजे 6 इंच मी हाईट घेतलेली होती, ते ॲक्च्युली 5 इंच घ्यायला हवी होती, कारण ते ह्या मेन ज्या पाकळ्या काढल्या त्याच्यापेक्षाही ते खूप मोठं झालं होतं. मग ते परत मी दुसरं मेजर घेऊन 5 इंचाची हाईट घेऊन मी ते करून घेतलेलं आहे. म्हणजे अशा चुका होऊ शकतात. ते खूप जास्त मोठं वाटायला लागलं मला, ते बघू शकता. आणि हां, मी आता हे कमी करून घेतलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही, दाखवलेलं आहे मी व्हिडिओमध्ये, परत ते कमी करून घेतलं मी. आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या 7 मी घेतलेल्या आहेत, त्या व्हिडिओमध्ये दाखवले तिथे 8 आहेत, तर माझ्याकडून त्या 7च बसल्या. आणि मी ते अर्धा अर्धा इंचाचे असे टिक मार्क करून ते जॉईन करून घेतलेले आहेत. आतल्या ज्या पाकळ्या आहेत त्या कशा बनवायच्या त्या मी तुम्हाला सांगते. इथे मी 5 इंचावरती मी मध्य म्हणजे मेन लाईन आहे ती 5 इंचावरती मी घेतलेली आहे आणि 2 लाईनच्यावरती मी 4-4 इंचावरती असं टिक मार्क करून ते जॉईन करून घेतलेलं आहे. ज्या ताईंना खरंच वेळ असेल किंवा ड्रॉइंग त्यांचं चांगलं असेल तर त्यांनी अशी डिझाईन स्वतः क्रिएट केली तरीही चालू शकेल. आता इथे मी हे 4 इंचावर छोटा राऊंड काढून घेणार आहे. आतमधला अजून एक छोटा राऊंड असं मी काढून घेणार आहे.
इथे बघू शकता माझी पूर्ण डिझाईन तयार झालेली आहे. त्याप्रमाणे त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं त्याच्याप्रमाणेच ती ही डिझाईन देखील माझी तयार झालेली आहे. अगदी सेमच होईल असं काही नाही आहे, आपण देखील माणसंच आहोत, आपण देखील चुकू शकतो, थोडं खालीवर होऊ शकतं. पण ट्रेसींग पेपर काही ताईंच्या इथे जम्बो प्रिंट मिळत नाहीत किंवा त्यांना ट्रेसींग पेपर अवेलेबल होत नाहीत, तर त्यांच्यासाठी ही आयडिया खूप छान आहे की असं मेजरमेंट घेऊन किंवा मग ॲक्युरेटच होईल असं नाही, पण असं करू शकतो आपण. ते बघू शकता तुम्ही. आता हे मी ट्रेसींग पेपर रेक्झिनवर ठेवलेले आहे, खाली मी कार्बन ठेवलेले आहेत आणि मी ते आता ट्रेस करून घेते रेक्झिनवर आणि मग ते फिल करून मी तुम्हाला ती रांगोळी मॅट दाखवणार आहे. छान डिझाईन झालेली आहे, अगदी सेम म्हणजे जसं मोबाईलवर मी ती डिझाईन तुम्हाला स्क्रीनवर दाखवली तशी अगदी सेम दिसते. आणि हे अचूक प्रमाण आहे, या प्रमाणात तुम्ही डिझाईन बनवू शकता. आणि घरच्या घरी आपल्याला रांगोळी मॅट तयार करायचे असतील ज्या ताईंना, त्यांच्यासाठी ही खूप आयडिया छान आहे. ते बघू शकता माझं रेक्झिनवर ही डिझाईन मी तयार करून घेतलेली आहे. आता मी इथे उलनने फिल करून करते. इथे मी जे सर्कल जे घेतलेलं आहे छोटं, तर ते मी ब्लॅक कलरच्या बॉर्डरने फिल करून घेणार आहे. ज्या ताईंना असे रांगोळ्याचे ट्रेसिंग जर हवे असतील तर माझ्याकडे अवेलेबल आहेत, तर ते मिळून जातील आणि घरच्या घरी तुम्हाला रांगोळी मॅट तयार करण्यासाठी खूप उपयोगी पडतील असे ट्रेसींग पेपर माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला जर कस्टमाइज करून हवे असतील तर कस्टमाइज देखील करून ते मिळून जातील. इथे त्या ज्या पाकळ्या आहेत मोठ्या ज्या करून घेतलेल्या आहेत त्याचं जे देखील मी बॉर्डर आहे ही ब्लॅक कलरने मी करून घेते. ते बघू शकता तुम्ही. अशाच प्रकारे आता आपले मार्गशीर्ष महिना सुरू होईल तर त्या आपण जे देवीचे घट मांडतो त्या ठिकाणी किंवा आजूबाजूला अशा रांगोळ्या ठेवण्यासाठी छान उपयोगी येतात. आणि आपण स्वतः हे तयार केलेलं असेल तर त्याचा आनंद हा वेगळाच असतो. आता जो वरचा हाफ सर्कल आहे छोटा, त्याला देखील मी ब्लॅक कलरची बॉर्डर करणार आहे. आणि वरचा जो सर्कल आहे त्याच्यामध्ये ज्या मी पाकळ्या केलेल्या आहेत, छोट्या छोट्या पाकळ्या केलेल्या आहेत, त्या देखील मी ग्रीन कलरने फिल करून घेणार आहे. ते बघू शकता तुम्ही.
आणि त्याच्यावरती देखील मी ग्रीन कलरच्या वरती देखील डबल बॉर्डर करून घेते. मी ती घेते ब्लॅक कलरने घेणार आहे असं सगळ्या बाजूला. ते बघू शकता तुम्ही. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कुठेही प्लीज स्किप करू नका, तरच तुम्हाला ती डिझाईन पूर्ण कशी केली मी ते कळून जाईल. आता त्या ज्या आतल्या पाकळ्या आहेत छोट्या छोट्या त्या मी डार्क पिंक आणि फेंट पिंक अशाने फील करून घेतलेल्या, म्हणजे एक पाकळी डार्कने आणि एक पाकळी फेंटने असं ते फील करून घेतलेलं आहे. आणि आतले जे छोटं सर्कल आहे ते मी येलो कलरने फील करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही दुसराही कलर यूज करू शकता. आता इथे मी आतमध्ये जे छोटं पाकळी तयार केली होती मी त्याची बॉर्डर आहे ते मी व्हाईट कलरने फिल करून घेणार आहे. आणि त्याच्या आतमध्ये जो राऊंड काढला होता तो देखील मी व्हाईट कलरनेच फिल करून घेणार आहे. म्हणजे त्याची बॉर्डर आहे ती व्हाईट कलरने फिल करून घेणार आहे. आणि आता वरचा जो भाग आहे तो मी डार्क ग्रीन यूज केलेला आहे ते, आणि त्याच्याखाली जो आहे भाग आहे तो मी पॅरेट ग्रीनने मी फिल करून घेणार आहे. आतमधला जो राऊंड आहे त्याला मी मोरपंखी कलर म्हणजे निळा कलर बघू शकता तुम्ही. इथे माझी रांगोळी पूर्ण तयार झालेली आहे. खूप छान झाले, अगदी सेम झालेली नाही आहे पण मी प्रयत्न नक्की केलेला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.